माजलगाव धरणाविषयीची एक मोठी बातमी समोर येत आहे. आज माजलगाव धरणात एकूण पाणीसाठा किती झालेला आहे, माजलगाव धरण हे किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर धरणात पाण्याची आवक किती चालू होती, हेच आपण आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे.
माजलगाव धरणात एकूण पाणीसाठा हा दोनशे पंच्याण्णव पॉईंट ऐंशी दलघमी इतका झाला होता. तर माजलगाव धरणातील उपयुक्त पाणीसाठा हा एकशे त्रेपन्न पॉईंट ऐंशी दलघमी इतका झालेला आहे. माजलगाव धरणात आज दिवसभराची पाण्याची आवक ही बाराशे क्युसेस इतकी नोंदवण्यात आलेली आहे. तर आजच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे एकोणपन्नास पॉईंट एकोणतीस टक्के इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणाची वीस सप्टेंबरची ही अपडेट असून वीस सप्टेंबरच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे एकोणपन्नास पॉईंट एकोणतीस टक्के इतकं भरलेलं आहे. आता हळूहळू माजलगाव धरण हे पन्नास टक्केच्या दिशेने वाटचाल करत आहे. तर माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.